हाय फ्रेंड्स, तर चला तुम्हाला मी आज सकाळपासून ते दुपारपर्यंतचं माझं जे असतं रुटीन ते शेअर करणार आहे. चला म्हटलं यूट्यूब फॅमिलीसोबत आपल्या हे रुटीन शेअर करूया. तर चला. हाय फ्रेंड्स, तर सकाळची सुरुवात ही सव्वा सहा वाजल्यापासून झाली होती, कारण की माझा मुलगा जातो स्कूलमध्ये, त्याचं सातचं स्कूल असतं, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठावं लागतं. मग उठून इथे मी त्याच्या आता टिफिनची तयारी करते आहे. त्याला टिफिनसाठी इथे एक बटाटा घेतला आहे, त्या बटाट्याची अशीच वाफेवर भाजी म्हणून देणार आहे होती त्याला. मग इथे भांडीही लावून घेतली आणि नंतर घेतलं पीठ मळायला. पीठ इथे मळता मळता म्हणजे मळून झालेलं आहे पीठ आणि मग थोडा वेळ ठेवून देते, कारण की कसं थोडंसं पीठ मळून ठेवलं की चपात्या कसं छान होतात. आणि थोड्या वेळाने इथे चपात्याही करायला घेतल्या मी. चपात्या बघा इथे एक एकच चपाती करणार आहे, कारण की त्याच्यासाठी ती बरी पडते. त्याच्यासाठी एक चपाती केली की बाकीचं पीठ मी ठेवून देते आणि नंतर मग करते, कारण की मग नंतर कशा फ्रेश चपात्या भेटतात ना खायला, म्हणून नंतर मग करणार आहे ते. आणि बाकी मग कि किचनवरचं पण सा आवरून घेते. बघा हा कसा आता इथे रेडी होऊन झालेला आहे. आता तो शूज वगैरे घालतो स्वतःच, फक्त सॉक्स वगैरे त्याला दिले व्यवस्थित काढून की तो घालतो आणि मग तो रेडी होऊन गेला. मग नंतर इथे माझी कामं सुरू झाली. आता अंथरूण वगैरे काढायचं होतं, ते अंथरूण वगैरे सगळं काढून घेतलं एक एक करून, कारण तसंच होतं. आणि हा बघा पाणी भरून बोर्ड तसाच होता, मग तोही व्यवस्थित करून ठेवून दिला पाण्याचं, कारण की आमचं पाणी सकाळीच असल्यामुळे ते तसंच राहून जातं. आणि नंतर मग इथे कचरा मारायला घेतला. कचरा मारता कचरा मारून कचरा मारायला घेतला. सकाळी सकाळीच कसा कचरा मारला की घर कसं स्वच्छ आणि प्रसन्न वाटतं. घरात एक म्हटलं अशी जी अशी पॉझिटिव्हिटी वाटते, त्याच्यामुळे मी कचरा पण मारून घेतला व्यवस्थित असा, बघू शकता तुम्ही. आणि इथे माझा कचरा मारून झाला आहे. मग मी इथे अंथरूण होती बेडवरती, तीही ठेवून ठेवाय ठेवून घेतली बेडमध्ये. आमची अंथरुणं ह्या बेडमध्येच असतात, कारण की आम्ही वर वरती ठेवत नाही, म्हणजे ती कशी सुटसुटीत असं बसायला वगैरे पण भेटत नाही, त्याच्यामुळे ती वरती ठेवून दिली. आणि मुलाने हा बघा डबा तसाच ठेवलेला, तो डबा पावडरचा आणून ठेवला. मग मी फ्रेश वगैरे होऊन जरा आपलं स्किन केअरकडे लक्ष दिली, कारण की सकाळी सकाळीच कसं व वॅसलीन वगैरे जे आपले स्किन स्किन केअर केलं की मग कसं फ्रेश वाटतं आणि नंतर दिवसभर आपला कसा चेहऱ्याकडे लक्ष पण नसतो. त्याच्यामुळे सकाळीच आपण थोडंफार स्किन केअर करून घ्यायचं, जेणेकरून आपल्यालाही फ्रेश वाटतं आणि म्हणजे सुटसुटीत असं वाटतं. इथे मी वॅसलीनचं स्किन स्किन केअर लावते तोंडाला आणि पॉन्ड्स वगैरे पावडर जी आपली रेग्युलर असते ती लावली तरी चालते. तर आता इथे फ्रेश वगैरे झालेली आहे मी. तर आता मी देवपूजा करायला जाते. चला, आपली इथे आता देवपूजा चालू झाली. तर आज सोमवार असल्यामुळे इथे देवपूजा म्हणजे देवांचे सगळे देव म्हणजे देव वगैरे मी स्वच्छ करणार आहे, देवारा वगैरे, आणि व्यवस्थित असं लावून घेणार आहे सगळं देवघर सगळं स्वच्छ करून. बघा इथे मी आता देवांना मी इथेच म्हणजे किचनवरती कोणी म्हणेल पण किचनवरती मी खाली ताटामध्ये, माझ्याकडे काही जास्त देव नाही आहेत, एक कृष्णाची मूर्ती आणि एक लक्ष्मी अन्नपूर्णा मातेची आहे, ती स्वच्छ करायची असते. मग मी ती ताटात घेऊन स्वच्छ करते. मग माझी इथे पोथी वगैरे वाचून झाली आहे. आता मी जेवण करायला जात आहे. तर आता जेवणामध्ये भात आणि असा डाळीचा कुकर वगैरे लावून घेतला, कारण की डाळ भातच सोमवारचा असतो आमच्याकडे मोस्टली करून. आणि इथे मटर आणि बटाट्याची भाजी होती, त्याच्यासाठी मी ते मटर बटाटा कां मटर बटाटा कांदा टॅमॅटो हे घेतलं आहे चिरून, व्यवस्थित बारीक असा चिरून घ्यायचं. आणि हां, टॅमॅटोमध्ये किडी वगैरे आहेत किती आहे पण बघायचे, कारण की कधी कधी किडी वगैरे पण टॅमॅटोमध्ये असतात, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं बघून घ्यायचं आणि मगच कापायचं. इथे कढई ठेवून मी भाजी आता फोडणीला देणार आहे. तर भा फोडणीसाठी ते तेल मी तेल टाकलं, नंतर कांदा टॅमॅटो हे फोडणीला देऊन मस्तपैकी त्याच्यामध्ये म मसाला हळद वगैरे टाकून फोडणी वगैरे दिलेली आहे चांगल्यापैकी. आणि नंतर आपला बटाटा वगैरे पण टाकून घेतला आणि वाफेवरच ही भाजी करायची. वाफेवर तुम्ही करून बघा, ही भाजी तुम्हाला आवडेल. सुंदर अशी ही भाजी लागते आणि तुम्हाला खूपच आवडेल ही भाजी, तर तुम्ही एकदा करून बघा. मटर बटाटा मटर बटाटा अशी ही भाजी आहे. आणि वाफेवर मी इथे आता मीठ वगैरे घालून वाफेवर ठेवून दिली ती भाजी. तर तुम्ही एकदा करून बघा ती भाजी, तुम्हाला नक्कीच आवडेल. मा दहा मिनटामध्ये ती भाजी होऊन जाते असं बघा.
आणि माझं साईडला इथे कुकर पण चालू आहे, जो डाळ भात लावला आहे तो कुकरही चालू आहे. मग ते आता डाळ भात म्हणजे उकडून घेणार, नंतर मग ती डाळ फोडणीला वगैरे देणार असं. मग माझं इथे कुकर झाला, मग तुम्ही कुकर उतरवून जे चपात्या होत्या मगाच्या ठेवलेले पीठ ते इथे चपाती चार पाच होत्या भाजायच्या, त्या भाजून घेतल्या. म्हणजे आता ह्या गरम गरम चपात्या कशा दुपारच्या जेवणासाठी चांगल्या हो म्हणजे लागतात. आणि स हे हिवाळा असल्यामुळे कशा चपात्या आपण करून ठेवतो, पण त्या कशा कोरड्याही होतात, म्हणून आपण जेव्हाच्या तेव्हा केल्या की त्या फ्रेश वगैरे आणि खायला पण म्हणजे खाणाऱ्याला पण चांगल्या वाटतात आणि म्हणजे खायला पण व्यवस्थित वाटतात, गरम गरम वगैरे, अशा एकदम थंड वगैरे अशा नसतात त्या. इथे माझी चपाती तर चालू आहे आणि ते भाजी पण आता रेडी होते वाफेवरची. नंतर मी ते वरण बनवलं. वरण म्हणजे हेच मगाचं डाळीचं वरण होतं, त्याच्यासाठी मी काय नाही जास्त म्हणजे तेल, मोहरी, हे हळद वगैरे घालून आणि हिंग वगैरे घालून अशीच आपली फोडणी दिली. ते काय दोन मिनटातच होतं वरण. नंतर मी गेली मुलाला आणायला स्कूलमध्ये. आणि हे बघा स्कूलमध्ये किती गर्दी, असं वाटत होतं कुठे आलो नक्की.